नमस्कार, मी शीतल तुमच्या सर्वांचे आपल्या dailyvlogमध्ये मनापासून स्वागत करते. खरं तर छावा पिक्चर पाहिल्यानंतर कुठेसुद्धा जाण्याची इच्छा होत नव्हती, परंतु काय करणार, मिस्टर म्हणजे रविवार होता आणि मिस्टरांना त्याशिवाय सगळं म्हणजे कधी निवांत वेळ नसतो आणि आमचा अगोदरच प्लॅन ठरला होता की पिक्चर पाहायचा आणि तुळशीबागेत जायचं. छोटे साहेब कुठे आहेत? छोटे साहेब कुठे चालला? ट्रेनमध्ये. मग जर तुम्ही पुण्यातील रहिवासी असतील तर तुम्हाला माहितीच असेल की मेन पुण्यामध्ये किती गर्दी असते, तिथं गाडीसुद्धा लावायला जागा नसते. त्यामुळे मग आम्ही काय केलं की ज्या म्हणजे बॉलिवूड थिएटरमध्ये पिक्चर पाहिला तिथंच रिक्षा पार्किंगला लावलेली होती आणि तिथून मग नंतर बसने व त्यानंतर मेट्रोने प्रवास करायचं ठरवलं. खरं तर आम्ही तिघेही फर्स्ट टाईमच मेट्रोमध्ये बसत होतो. त्या अगोदर कधीच मेट्रोने प्रवास केला नव्हता. जशी मेट्रो चालू झाली तसं मग कधीच प्रवास करण्यात आला नव्हता. आणि घरचीच रिक्षा असल्यामुळे कुठे जायचं म्हटलं तर आम्ही मग रिक्षानेच जात असायचो. असं म्हणजे बसने म्हणजे रेल्वेने प्रवास करण्यातच येत नव्हता. आणि त्यात माझा मेन प्रॉब्लेम, मला बसचा व STचा प्रवास जमत नाही. माझ्या लगेच उलट्या वगैरे होतात. थोडं जरी कुठे जायचं म्हटलं तरी माझ्या उलट्या व्हायला स्टार्ट होतात. त्यामुळे मला बसने प्रवास करायचा म्हटल्यावर अंगावर काटाच येतो. आणि त्यात आता जे बस निघालेत जे पूर्ण AC बस असतात, त्यामुळे त्याच्या खिडक्या वगैरे काचा वगैरे सर्व बंद असतात आणि त्या तशा बसमध्ये तर मला अजिबात म्हणजे प्रवासच करता येत नाही. लगेच मग फिरायला चालू होतं असं गरगरल्यासारखं आणि उलट्या वगैरे व्हायची भीती वाटते. त्यामुळे मी एकतर बसने जर कधी प्रवास करायचं म्हटलं तर मग AC बस सोडून दुसऱ्या बस जर बस असतील तर त्यातूनच प्रवास करायचा ट्राय करते, पण तरी पण माझ्या उलट्या होत्यात. मग आता मेट्रोमध्ये बसायचं म्हटल्यावर पण मला वाटलं की आता मेट्रो पण पूर्णपणे पॅक आहे, AC म्हणजे त्यामध्ये पण AC वगैरे होतं, तर वाटलं की आता यातसुद्धा तसाच प्रॉब्लेम होतो आहे की काय. पण खरंच मेट्रोची म्हणजे व्यवस्था पाहिल्यावर खरंच खूप छान वाटलं. आणि पूर्ण असं म्हणजे जशा आपण लोकल रेल्वे किंवा इतर रेल्वे म्हणजे त्यांचा प्रवास अनुभवतो त्यापेक्षा मेट्रो ही खूपच वेगळी आणि पूर्ण स्वच्छता वगैरे होती, टापटीपणा पूर्ण व्यवस्थित होता, तसेच गर्दी वगैरे अजिबातच नव्हती. त्यामुळे खूप छान वाटायचं. आणि हे तुम्ही पाहू शकता की प्रवास करताना देखील असं जाणवत नव्हतं की आपण एखाद्या म्हणजे सार्वजनिक वाहनाने प्रवास करतोय असं जाणवूनच येत नव्हतं. खूप छान होतं आणि हे सिस्टीम पण खूप छान होती. कोणतं स्टेशन वगैरे आलं हे पण समजत होतं, तसेच अनाऊन्समेंट पण होतच होती. त्यामुळे खूप छान वाटलं मेट्रोने प्रवास करताना. मग आम्हाला तुळशीबागेत जायचं होतं, मग त्यासाठी सर्च केलं की कोणतं स्टॉप वगैरे जवळ पडेल. मग त्यानंतर PMC stop दाखवत होता आणि त्यांनी जे त्या तिकीट वगैरे घेतात त्यांना विचारलं तर तिथे देखील मग त्या स्टॉपवर जायचं ठरवलं. मग तिथून आम्ही जयवंतराव टिळक या पुलावरून चालत असं तुळशीबागेत निघालो. तर छोटे साहेब हे कसे शांत बसणार ना, ते आमच्यासोबत आहेत हे दाखवतच होते. त्यांच्या बारीक सारीक हरकती करायच्या चालूच होत्या, म्हणून मग रोड क्रॉस करायचा होता, म्हणून मग मिस्टरांनी त्यांना उचलून घेतलं आणि मग तिथून पुढे आम्ही असं चालत आलो तर वाटेत शनिवार वाडा लागला.
खरं तर मी पुण्यात 7-8 वर्ष झालं राहते, पण अजूनपर्यंत मी शनिवारवाडा पाहिलाच नाही, म्हणजे आतमधून तर पाहिला नाही. आता फर्स्ट टाईमच मी हा बाहेरून पाहते आणि त्यासाठी मग व्हिडिओमध्ये अशा प्रकारे शूट करून घेतलं आणि म्हटलं की नक्की आता एकदा तरी वेळ काढायचा आयुष्यात येऊन स्वतःसाठी तसेच कुटुंबासाठी वेळ काढायलाच पाहिजे. आणि अशा बारीक सारीक गोष्टीतूनच तो निघतो. आपण जर किती जरी म्हटलं की नाही नाही काढायचा काढायचा तरी ते होत नाही. इतरांच्या आपण अनुभवाचे बोल ऐकतच असेल की संपूर्ण आयुष्य हे कष्ट करण्यात गेलं, पण स्वतःसाठी असा वेळच काढता आला नाही आणि जेव्हा काढता आला तेव्हा शरीर साथ देत नाही असं आपण इतरांचं ऐकतो व फक्त तेवढ्यापुरतं मनाला लावून घेतो, परंतु काही म्हणजे तसं आचरणात आणत नाही. त्यामुळे म्हटलं की आता काही करून स्वतःसाठी वेळ काढायचा म्हणजे काढायचाच. पिक्चर वगैरे पाहून झाल्यानंतर तसेच प्रवास वगैरे केल्यानंतर 4 वाजले होते आम्हाला मेन पुण्यामध्ये यायला. मग तेव्हा भूकही खूप लागली होती, म्हणून थोडंफार काही खाऊन घेतलं व तेथून चालत थोडे पुढे आल्यानंतर हे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं मंदिर लागतं. मग तिथे बाहेरूनच गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, कारण या अगोदर खूप वेळा तर म्हणजे पुण्यामध्ये आलो होतो तेव्हा दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेऊनच जायचो, बाकीचे इतर ठिकाणी फिरलो नव्हतो. आणि इथे तुम्ही पाहू शकता की किती गर्दी आहे. तसेच तर कोणतेही देवस्थान असलं तर तिथे नेहमी गर्दी राहतेच आणि त्यात आज रविवार होता त्यामुळे तर खूप जास्त गर्दी होते. खरं तर रामवाडी स्टेशनपासून 1 किलोमीटरवर ही तुळशीबाग लागते, त्यामुळे आम्ही गुगल मॅपवर सर्च करत करत आलो होतो. ते एक गुगल मॅप हे खूपच फायद्याचं झालेलं आहे की आपण कुठे जरी असलो तरी आपल्याला अजिबात रस्ता वगैरे चुकवत नाही, आपल्याला पाहिजे असल्या स्थळी व्यवस्थित पोहोचवतं ते. तुळशीबागेत बाहेरून तर एवढी गर्दी वाटली नाही, परंतु आतमध्ये शिरलो तर हे बघा केवढी सारी गर्दी होती. लक्षातच आलं नाही की आज रविवार आहे आणि आज एवढी तिथे गर्दी असेल. आम्हाला सुट्टी आहे म्हणून निघालो, पण इतरांना पण आपल्यासारखी सुट्टी असते हे मात्र ध्यानात आलं नव्हतं आणि इथे आल्यानंतर लक्षात आलं आणि एवढी गर्दी असेल असं वाटलंच नव्हतं. आणि इथे तर तुम्ही पाहू शकता की प्रत्येक दुकानावर, प्रत्येक स्टॉलवर, रस्त्यावर खूप सारी गर्दी होती. कुठे काय असं बघायला एवढं म्हणजे मोकळं नव्हतंच.
दिसल्यावर सांग, मी घेतो. तर मम्मीचं तरी होऊ दे. हा, घ्यायचं घ्यायचं.
त्यानंतर मग थोडीफार शॉपिंग केली. तर गुरु हा दिवसभर झोपलेला नव्हता, त्यामुळे त्याला कसं रोजची झोपायची सवय होती आणि आज झोपलेला नसल्यामुळे त्याची चिडचिड होऊ लागली, त्यामुळे तो पण खूप त्रास देऊ लागला. आणि त्यात त्याने बबल गन पाहिली होती, मग तेच घेण्यासाठी हट्ट करायला लागला. आम्ही जे तेथून थोडंसं लांब अंतरावर आलतो आणि ते काही लवकर सापडत नव्हती.
म्हणून खूप जास्त रडायला लागला. त्यामुळे एवढं काही म्हणजे शूट करताच आलं नाही. वाटलं होतं की डिटेलमध्ये थोडेफार म्हणजे शॉप वगैरे दाखवील वगैरे, परंतु तसं काही गर्दी असल्यामुळे आणि त्यात गुरु पण त्रास देत असल्यामुळे ते घेणं शक्यच झालं नाही. मग अशा प्रकारे खरेदी करून झाल्यानंतर परत मेट्रोने व बसने आमच्या रिक्षापर्यंत पोहोचलो आणि त्यानंतर मग रिक्षा घेऊन घराकडे निघालो. ज्यांना प्रवासाचा त्रास होतो त्यांच्यासाठी स्वतःचं वाहन असणं खूप म्हणजे खूप फायद्याचं ठरतं. तसंच मग आमचं देखील होतं. तर ते उलट्यांमुळे बसने प्रवास करायचं तर जीवावरच येतं. त्यामुळे वाटलं बरं झालं अर्ध्या वाटेत तरी रिक्षा म्हणजे आहे सोबत. मग त्यानंतर रिक्षा घेतल्यानंतर पार 9 वाजून गेल्या होत्या. त्यामुळे वाटलं आता घरी पोहोचेपर्यंत खूप टाईम होईल. भूक पण लागली होती आणि कंटाळा पण खूप आलेला होता. मग म्हटलं की चला पार्सल काहीतरी घेता येईल. मग इथे BGS रोडला या ठिकाणी खूप छान चायनीज मिळतं असं मिस्टरांचं म्हणणं होतं, कारण ते रिक्षावर फिरतात त्यामुळे त्यांना याबद्दल माहिती होती. मग तेच घ्यायचं ठरलं. मग त्यांनी जाऊन पार्सल आणलं होतं. तोपर्यंत गुरु हा झोपी गेलेला होता. घरीच गेल्यानंतर मग त्याला अगोदर उठवलं आणि खाऊ घातलं. शहरामध्ये असं फिरायला वगैरे छान वाटतं, पण संध्याकाळची जी निवांत झोप असते ती आपल्या गावाकडच्या भागातच येते. त्यामुळे मग अशा प्रकारे परत आपल्या घरट्याकडे माघारी निघालो, कारण शहरातील धकाधकीच्या जीवनापेक्षा गावाकडील शांत वातावरणच छान वाटतं.